नमस्कार रसिको, आज पंचवीस डिसेंबर डिसेंबर ख्रिसमस आणि हिंदी फिल्म इंडस्ट्री किंवा हिंदी फिल्म संगीताच्या इतिहासातले एक बुजुर्ग व्यक्तिमत्व, थोर आणि महान संगीतकार नौशाद साहेब यांचा हा जन्मदिवस. म पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणीस ते पाच मे दोन हजार सहा हा त्यांचा जीवनकाल. आणि फिल्म संगीत फिल्म इंडस्ट्रीमध्ये नौशाद साहेबांची कारकीर्द ही तब्बल साठ दशकापेक्षा अधिक काळापासूनची. एकोणीसशे चाळीस साली त्यांचा पहिला चित्रपट संगीत असलेला रिलीज झाला. तो पुन्हा एकोणीसशे चाळीस ते दोन हजार पाच या दीर्घ कालावधीत नौशाद साहेब संगीतकार म्हणून हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सक्रिय होते. या बुजुर्ग संगीतकारांच्या जन्मदिवसानिमित्ताने आज त्यांच्या काही चित्रपटाच्या गाण्याची आपण आठवणी करूयात. भारतीय संगीत फिल्म इंडस्ट्री हिंदी चित्रपटाच्या संगीतात नौशाद साहेबांचं नाव जुन्या पिढीतले एक अग्रगण्य संगीतकार म्हणून आदराने घेतलं जातं. आणि त्यांच्या संगीताचं वैशिष्ट्य म्हणजे भारतीय शास्त्रीय संगीताचा त्यांनी आपल्या फिल्मी गाण्याच्या संगीतासाठी प्राधान्याने आणि सढळ असा वापर केला. त्यामुळे त्यांची गाणी आजही तेवढीच लोकप्रिय आहेत. नव्या पिढीलासुद्धा ही गाणी आवडतात हे विशेष आहे. तर नौशाद साहेबांच्याबद्दल आणखीन विशेष सांगायचं म्हणजे एकोणीसशे चोपन्न बैजू बावरासाठी त्यांना फिल्मफेअरचा बेस्ट म्युझिक डायरेक्टर हा पुरस्कार मिळाला आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरवण्यात आलं. एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांना भारत सरकारचा पद्मभूषण हा पुरस्कार मिळाला आणि दोन हजारला स्क्रीन हा फिल्मविषयक संस्था, पेपर, मासिक आणि काही उपक्रम अशा या स्क्रीनचा नौशाद साहेबांना लाईफ टाईम गौरव पुरस्कार मिळाला. तर अशा या थोर संगीतकारांच्या काही गाण्याच्या आठवणी आपण करूया. सुरुवात अर्थातच त्यांचा फिल्मफेअर अवॉर्ड विजेता चित्रपट बैजू बावरा आणि यातील भारतभूषण मीना कुमारी ही कलाकार जोडी आणि यातील लता मंगेशकर, शमशाद बेगम आणि भा मोहम्मद रफी यांची गाणी आजही सगळीच्या सगळी लोकप्रिय आहेत. त्यातलं एक ओ दुनिया के रखवाले सुन दर्द भरे मेरे नाले, सुन दर्द भरे मेरे नाले.
नंतरचा आहे मुघले आझम. हा माइलस्टोन चित्रपट समजला जातो आणि नौशाद साहेबाच्या संगीताने आणि गाण्याने, लता मंगेशकर आणि रफी यांच्या गाण्याने इतिहास निर्मिती केलेली आहे. यातलं एक गाणं, मोहब्बत की झूठी ये कहानी पे रोए, कहानी पे रोए, बडी चोट खाई जवानी पे रोए, जवानी पे रोए, मोहब्बत की झूठी ये कहानी पे रोए. पृथ्वीराज कपूर, दुर्गा खोटे, दिलीप कुमार, मधुबाला, अजित असे थोर कलाकार या मुघले आझममध्ये होते. यानंतरचा साथी हा एक दाक्षिणात्य बॅनरचा पिक्चर होता. निर्माते दिग्दर्शक याचे दिग्दर्शक श्रीधर होते, संगीतकार नौशाद साहेब. आणि अंदाजनंतर पुन्हा साथीमध्ये मुकेश आणि नौशाद यांची जोडी जमली. तसेच गीतकार मजरूह सुलतानपुरी यांनीसुद्धा साथीसाठी नौशाद साहेबांसाठी गाणी लिहिली. राजेंद्र कुमार, वैजयंतीमाला आणि सिमी यांच्या फार प्रभावी भूमिकांनी साथी चित्रपट आणि गा त्यातील गाणी गाजली. यातील लता मंगेशकर यांचं एक खूप पॉप्युलर गाणं आहे, पियानो सॉन्ग. ये कौन आया रोशन हो गई महफिल इस नाम से, ये कौन आया रोशन हो गई महफिल किसके नाम से, मेरे घर में जैसे सूरज निकला है शाम से, ये कौन आया. आणि म्युझिकल हिट दिलीप कुमार वैजयंतीमाला यांचा गंगा जमना. सगळेचे सगळे गाणी लोकप्रिय. यातलं दो हंसों का जोडा बिछड़ गयो रे, गजब भयो राम जुलम भयो रे, गजब भयो राम जुलम भयो रे. गंगा जमुनाचं वैशिष्ट्य म्हणजे शकील बदायुनीने सगळे लोकगीतांचा वापर आधारित अशी फिल्मी गाणी लिहिली आणि नौशाद साहेबांनी तसंच संगीत या सिनेमात दिलं. हे गंगा जमुनामधलंच हेमंत कुमार आणि कोरस यांचं एक गीत खूप लोकप्रिय झालं आहे. इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा नेता तुम्ही हो कल के, इंसाफ की डगर पे आणि लीडर वैजयंतीमाला, दिलीप कुमार आणि नौशाद, शकील बदायुनी यांची कामगिरीने लीडरसुद्धा खूप गाजला आणि त्यातली गाणी आजही खूप लोकप्रिय आहेत. याच्यामध्ये मोहम्मद रफीच्या आवाजातलं दिलीप कुमारचा पडद्यावर अभिनय पाहतला हे गाणं, मुझे दुनिया वालो शराबी न समझो, मैं पीता नहीं हूँ पिलाई गई है, मुझे दुनिया वालो. लीडरसुद्धा खूप गाजला आणि या लीडरमधलंच आणखीन एक युगलगीत खूप गाजलं, लता मंगेशकर आणि रफी साहेबांच्या आवाजातलं, पडद्यावर वैजयंतीमाला आणि दिलीप कुमार. तेरे हुस्न की क्या तारीफ करूं मैं, कुछ कहते हुए भी डरता हूँ, ये बा ये सोच के तुम न समझ लेना कि मैं तुमसे मोहब्बत करता हूँ, तेरे हुस्न की क्या तारीफ करूँ. आणि जॉय मुखर्जी, सायरा बानो यांचा एक चित्रपट होता, यातील रफी साहेबांच्या आवाजातलं नौशाद यांचं हे संगीतबद्ध केलेलं गीत शास्त्रीय संगीतातलं, साज हो तुम आवाज हूँ मैं, तुम भी न हो मैं होता, रोक सको तो रोक लो अपनी पायल की झनकार, साज हो तुम आवाज हूँ मैं. आणि मेहबूब खान निर्मित दिग्दर्शित सन ऑफ इंडिया यामध्ये कुमकुम आणि कमलजीत ही जोडी होती आणि एक बालकलाकाराची खूप गाजली भूमिका या चित्रपटातली. यातलं रफी आणि लताजी यांच्या आवाजातलं ड्युएट, संगीत नौशाद यांचं, दिल तोड़ने वाले तुझे दिल ढूंढ रहा है, तुझे दिल ढूंढ रहा है, आवाज दे तू कौन सी नगरी में छुपा है, दिल के सहारे तुझे दिल ढूंढ रहा है, तुझे दिल ढूंढ रहा है. आणि नौशाद यांचा संगीत असलेला आणि दिलीप कुमार, वहिदा रहमान, मुमताज प्राण यांच्या भूमिकांनी गाजलेला राम और श्याम, यात दिलीप कुमार यांचा डबल रोल, रामची भूमिकेत आणि श्यामच्या भूमिकेत. यातील एक युगलगीत लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं, पडद्यावर वहिदा रहमान आणि दिलीप कुमार ही खूबसूरत जोडी.
मैं हूँ साकी तू है शराबी शराबी, मैं हूँ साकी तू है शराबी शराबी.
आणि क्लायमॅक्सला रफी साहेबांच्या आवाजातलं हे गाणं पडद्यावर सगळे कलाकार या चित्रपटातले आणि दिलीप कुमारच्या तोंडी रफी साहेबांचा आवाज.
आज की रात मेरे दिल की सलामी ले ले, दिल की सलामी ले ले, कल तेरी बज़्म से दीवाना चला जाएगा, शम्मा रह जाएगी परवाना चला जाएगा. आज की रात मेरे दिल की सलामी ले ले, दिल की सलामी ले ले.
आणि शेवटी कोहिनूर संगीतामधला नौशाद साहेबांचा हा कोहिनूर संगीत असलेला, यातलं
मधुबन में राधिका नाचे रे, गिरधर की मुरलिया बाजे रे, मधुबन में राधिका नाचे रे.
तर या बुजुर्ग थोर संगीतकारांच्या जन्मदिनानिमित्त आपण त्यांच्या गाण्याच्या आठवणी केल्या, काही सिनेमाच्या आठवणी केल्या. एपिसोड तुम्हाला कसा वाटला जरूर कॉमेंट्स करा, प्रतिसाद द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, स्वर शुभेच्छा.